शून्यमशागत शेती पद्धती आहे. डोंगर उतारावरती जवळपास माझं हे 4 एकर क्षेत्र आहे. 10 ते 12 वर्षे जमीन न नांगरलेली शेती याच्यामध्ये उडीद नुसता फोकून दिलेला आहे, तरीही असा एवढाच जबरदस्त आहे.
दादा, आपली ओळख?
हा, नमस्कार. मी चिंतामण राजाराम धूम, मुकाम सुळे, पोस्ट पळसण, तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक.
बर दादा, मला असं सांगा का हे तुम्ही नेमकी डोंगर उतारावरती हे कोणतं पीक घेतलंय?
हे आहे आपल्या भाषेमध्ये किंवा सर्वत्र नावाजलेलं म्हणजे उडीद, उडदाचं हे पीक आहे. आणि ही जी जमीन आहे हे जवळपास 10 वर्षापासून न नांगरलेली आहे आणि आत्ताही ही जमीन नांगरलेली नाही. परंतु हे जे आहे एक शून्यमशागत शेती पद्धती आहे जी आमच्या तालुक्यामध्ये श्री बाळूदा चौधरी, गवळीसाहेब पळसण यांच्या मार्गदर्शनाखाली ही मी शून्यमशागत शेती पद्धतीमध्ये हा उडीद पेरलेला आहे.
बर दादा, इथं मला ना हे 1-1.5 एकर जागा वाटते, तर तुम्ही ह्या डोंगर उताराला आऊत कसं धरलं?
हे आऊत वगैरे तर काय पेरलं धरलंच नाही मी. तुम्हाला इथं सांगितलं की शून्यमशागत शेती पद्धती याच्यामध्ये मी काय केलं की सुरुवातीला पण उडीद पेरतात, परंतु मी सुरुवातीचा हे उडीद एका ठिकाणी पेरलेला आहे. आणि हा जो आहे हा जुलै महिन्यामध्ये एक गुडघ्या एवढलं गवत वाढवलं आणि त्याच्यामध्ये गोल ग्लायफोसेट प्लस स्टिकर असं तिन्हींचं मिश्रण करून प्रमाणबद्ध असं औषध केलं आणि हा जुलैच्या 20 तारखेला याचा स्प्रे केला आणि त्याच्यानंतर गवत अर्धं मेलं, म्हणजे जवळपास मी हे 10 दिवस ते कुजवलं गवत, म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्त मेलं. आणि 1 ऑगस्टला याच्यामध्ये नुसता उडीद फोकून दिलेला आहे.
बापरे, म्हणजे न आऊत धरता ना काही ना निंदणी करता उडीद पिकवता येतो.
हो, आणि सरासरी म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये सांगायचं असं की असा प्लॉट कुठेही दिसणार नाही की ज्यामध्ये 10 ते 12 वर्षे जमीन न नांगरलेली शेती याच्यामध्ये उडीद नुसता फोकून दिलेला आहे, तरीही असा एवढाच जबरदस्त आहे. आणि इतर शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की सरासरी जो हा आपल्या भागामध्ये जो उडीद करतोय हा सुरुवातीचा जो पेरतोय तो सरासरी जून महिन्याच्या सुरुवातीला किंवा पहिल्या पहिल्या पावसाच्या सुरुवातीला पेरतात. परंतु हा जो आपल्या भाषेमध्ये याला खुटाळ्या उडीद म्हणतात, ते हा जो उडीद आहे हा आपण सरासरी असलेशा महिना जो आहे कॅलेंडरमध्ये असलेशा महिन्याच्या 10 दिवस अगोदर तुम्ही ग्लायफोसेट मारून द्या. ग्लायफोसेट 150 ml, गोल 15 ml, sticker 5 ते 10 ml टाकून आणि त्यांची योग्य चांगली अशी फवारणी करून घ्या, एकरी एक 10 ते 12 पंप. आणि त्याच्यानंतर तुम्ही असलेशा महिन्याला सुरुवात होते तर त्या महिन्यामध्ये फोकताना त्या दिवशी फोकताना एक 2-4 दिवस ढगाळ वातावरण असेल, जेणेकरून पूर्ण जमीन सुकलेली नसेल अशा वातावरणात फोका, जेणेकरून ते अंकुरण करायला म्हणजे उगवायला सोपं जाईल.
मग दादा, उगवणीच्या वेळेस पाऊस पाहिजे का नको पाहिजे?
एकतर डोंगर उतारावर ते असल्यामुळे अति पाऊस झाला तर याचे जे आपण बी फोकतो तर ते अर्ध गवत जर मेलेले असेल, अर्ध गवत, तर त्याच्यामध्ये तो जो उडदाचा दाणा म्हणा, तागाचा दाणा म्हणा, जे पण आपण फोकतोय पीक धान्य, तर ते वाहून जात नाही. आणि दुसरं म्हणजे असं की सपाटीला जर हा उडीद असला तर थोडाफार जास्त पाऊस झाला तरी हे काही होत नाही. परंतु डोंगर भागात जर असला तर आपण शेतकऱ्यांनी थोडंसं पावसाचं प्रमाण कमी असताना फोकावं असं मला वाटतंय.
आणि मला असं सांगा, आता इथं तर निंदणी केलेली दिसत नाही, तर नंतर बाय चान्स गवत आलंच म्हणजे उडीद उगवल्यानंतर, तर त्याला काय उपाय आहे का?
हां, हो, त्याला आता याच्यामध्ये मी सुरुवातीला गुडघ्यावरलं गवत वाढून दिल्यानंतर पूर्ण आच्छादन गवताने केलं होतं आणि त्याच्यानंतर मी ते ग्लायफोसेट आणि गोल हे सगळं तणनाशक मारल्यानंतर ते पूर्ण कुजून गेल्यानंतर दुसरं गवत उगवण्याचा चान्सच आला नाही. परंतु जर का यदा कदाचित जर का गवत आलंच तर त्याला एक निवडक तणनाशक असतात, वेगवेगळ्या पिकामध्ये वेगवेगळे तणनाशक असतात, ते आपण शिफारशीनुसार घ्यायचे असतात. तर याच्यामध्ये आपण आयरिस हे तणनाशकसुद्धा मारू शकतो.
बरं, आता हे शान उडीद तर शान आहे, पण मग अशा डोंगर उतारावरती तुम्ही कोणकोणती पिकं आज पावत घेतली किंवा घेता येतात?
हां, तर अशा डोंगर उतारावरती जवळपास माझं हे 4 एकर क्षेत्र आहे आणि पूर्ण हा डोंगर उतारावरती जमीन आहे. सरासरी माझं एक 1.5-2 एकर क्षेत्र फक्त सपाटीचं आहे, म्हणजे भाताचं लायकीचं. तर याच्यावरती डोंगर उतारावरती आम्ही ताग हे कमर्शियल पीक म्हणून घेतोय, उडीद घेतो, चवळी घेतो आणि कुळदाचं घेतो, भात घेतो, नागली असे एक 4-5 पिका, तूर वगैरे असे पिकं घेत असतो.
बरं, आता मी थोडा वेगळा प्रश्न विचारतोय. आपण पारंपरिक पद्धतीने केलेला चांगला का हा चांगला?
हा जो प्रश्न तुम्ही केलात हा प्रश्न एकदम बरोबर आहे का बऱ्याचशा शेतकऱ्यांना असं जाणवतं आहे की पारंपरिक करायला पाहिजे. जेव्हा जो शेतकरी करतो SRT त्याला पारंपरिक आवडतं आहे, जो पारंपरिक करतो त्याला SRT. तर मी असं घरच्यांच्या समोर हे SRT शून्य मशागत पद्धतीने म्हणजे हे मांडलं आणि त्यांना सांगितलं की आपण जे आहे एक एकरच्या प्लॉटमध्ये शून्य मशागत शेती पद्धतीने उडीद पेरू. आणि दुसऱ्या जे प्लॉटमध्ये आहे ते वडिलांच्या मर्जीनुसार किंवा घरच्यांच्या मर्जीनुसार एक ग्लायफोसेट मारून आणि नांगरटी करून पेरलेलं आहे उडीद. आणि दोघंही हा एक ऑगस्टला पेरलेला आहे आणि एक तो 3 ऑगस्टला पेरलेला आहे. तर दोघांची ग्रोथ आणि दोघांच्या ज्या शेंगा आहेत त्या ह्याच पद्धतीमध्ये आहेत. हे बघा, हे बघा, हे बघा, दिसतात का तुम्हाला?
शेंगा तर छान आहेत हो.
हां, माझं असं सांगायचं मत SRT हे बेस्ट आहे, त्याला कष्ट कमी असतात.
बरं, आता तुम्ही दोन्ही पद्धतीत केलाय म्हणजे पारंपरिक आणि SRT, तर तुम्हाला आता समान आहे, तर खर्च सांगता येईल का साधारण?
SRT हो, सांगू शकतो. याला जो खर्च झालेला आहे याला मी फक्त सुरुवातीला गोल ग्लायफोसेटचा एक खर्च केलेला आहे आणि जी फवारणी आहे ती मी स्वतः घरच्या घरी केलेली आहे. तर साधारण 750च्या दरम्यान, 750 रुपयाच्या दरम्यान याला खर्च आलेला आहे. आणि त्याला एक 2 दिवस आपल्या म्हणजे नांगरटी करण्यासाठी नांगर सांगितला होता. तर 500-600 रुपयाच्या दरम्यान जर बघायला गेलं तर 1700-1800 रुपये त्याला खर्च आलेला आहे. आणि त्याला निंदणीचा खर्च आला, म्हणजे याच्यामध्ये निंदणी करायला लागली नाही, त्याच्यामध्ये निंदणी आली एक जवळपास एक 1,500-2,000 रुपये निंदणीला माणसं गेले, असा एक सरासरी 3-4 हजाराचा खर्च तिथे झालेला आहे. आणि इथं जवळपास एक 750 ते 800 रुपयाच्या दरम्यान झाला.
तर मग ही शेतीची कल्पना तुम्हाला आली का कुठून तरी कळाली?
नाही, ही शेतीची जी कल्पना आहे ही कल्पना असं सांगायला नाही जमणार, हे एक मार्गदर्शन लाभलं आम्हाला श्री बाळूदादा चौधरी, गवळी साहेब. आणि याची जे मेन जी सुरुवात झाली सगुण हा प्रेरणास्थान जी सगुणाबाग येथे सगुणाबाग नेरळ येथील चंद्रशेखर दादा भडसावळे यांनी जी हे SRTचा शोध लावला आणि त्यांनी प्लस त्यांच्या टीमने पूर्ण परशुरामदा आगविले, अनिलदा निवाळकर अशी त्यांची संपूर्ण टीम आहे.
म्हणजे प्रेरणास्थान,
तर त्यांनी जे हा शून्य मशागत शेती पद्धतीचा शोध लावून आम्हा गोरगरिबांच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचं असं कार्य त्यांनी केलेलं आहे की खूपच छान, म्हणजे कमी खर्चात, कमी कष्टात आणि भरघोस.
म्हणजे एकंदरीत तुम्हाला शब्दच सुचत नाही असं आनंदाने.
हा शब्द सुचत नाही, आनंदाने आहे.
हा.
तर
एक असा माझा विषय आहे का आम्हाला करायला ठरवलं म्हणजे आम्ही शेतीही करायला ठरवली तर तुम्ही मार्गदर्शन कराल का?
हो, नक्कीच.
आणि आम्ही कॉन्टॅक्ट कसा करू शकतो?
मी जेव्हा कोणाला शेतकऱ्याला याच्याबद्दल म्हणजे नागली असेल, उडीद असेल, ताग असेल, भुईमुग असेल, असे बरेचसे एक 4-5 ज्याला जी म्हणजे वाटलंच त्यांनी अवश्य कॉन्टॅक्ट करा. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8975084656. आणि ह्या सर्व शून्य मशागत शेती पद्धतीमध्ये दादांचं, अनिल दादांचं, परशुराम दादांचं आणि सर्व सुरगाणामधील टीमचं की ज्यांनी आम्हाला इथंपर्यंत ही शून्य मशागत शेती म्हणजे तळागाळामध्ये पसरवली आहे, त्यांचं सर्वांचं मी कोटी कोटी आभार मानतो. जय SRT.